नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. राज्यात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार असून अजित पवार गट आणि शरद पवार एकत्रित येणार असल्याचा मोठा आणि खळबळजनक दावा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी करत अतिशय महत्त्वाचं आणि मोठं विधान केलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी मूळ राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट निर्माण झाले असून या दोन्ही गटाचा सत्ता संघर्ष हा निवडणूक आयोगामध्ये सुरू आहे. एवढंच नाही तर शिवसेनेप्रमाणे या दोन्ही गटामध्ये टोकाचा सत्ता संघर्ष देखील पाहायला मिळत आहे. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी अतिशय सूचक आणि मोठं वक्तव्य करून राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना रोहित पवार म्हणाले, आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तुम्हाला सर्वांना आनंदाची बातमी मिळणार असून राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान आता जे काही लोक हे आमच्या संपर्कात, ते आमच्या संपर्कात असे दावे करत आहे, हा नेता आमच्या पक्षात येणार, तो नेता आमच्या पक्षात येणार असे दावे करत आहे, ते दावे पूर्णपणे खोटे आणि वायफळ आहे. केवळ वावळ्या उठवण्याचं काम विरोधक करत आहे. मात्र खरी आनंदाची बातमी तुम्हाला येत्या महिन्यात मिळेल. कधीही न झालेला अनपेक्षित राजकीय बदल तुम्हाला झालेले दिसेल, असा मोठा आणि खळबळजनक दावा आमदार रोहित पवार यांनी केला आहे. मात्र रोहित पवार यांच्या या सूचक विधानामुळे अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकदा एकत्रित येणार असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाल्या आहे. मात्र आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.